नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज विषय काय माहिती आहे का, तुम्ही तर भावड्याचा व्हिडिओ बघितलाच असन. त्यांनी व्हिडिओ बनवलाय राग रागने इतक्या मोठ्या मोठ्याने बोललाय ना, अरे दमाने बोलायचं, हळूने पण सगळ्यांना ऐकायला येतं. इतक्या मोठ्या मोठ्याने बनवून बनवलाय, त्याच्या नाकावरती हमेशा गुस्सा असतोय बघा, कुठल्या नाही कुठल्या कारणावरनं राग धरतो आणि व्हिडिओ बनवतो आणि बोलतो. तर विषय काय होता की स्वीटीचं लग्न जमवलं किंवा स्वीटीचं लग्न पाहुणं आलं, ही झालं ती झालं. तर आता माझी स्वीटी आहे बारावीला, अठरा वर्षे तिला पूर्ण होत आहेत. तर इकडं गावाकडं कसं असतंय ना, जास्त शिक्षण नको मुलींना, लवकरात लवकर लग्न करून टाकायचं हे असं विचार असते तिकडच्यांचं. तर माझे सासू सासरे ज्यावेळेस ते दहावीत होते ना तेव्हापासून मा मागं लागलेत की लग्न करून टाका पोरीचं, लग्न करून टाका, जास्त नको शिकवायला नाही का. म्हणजे माझ्या दिरांच्या मुलींची लग्न झाले तर लहान असतानाच आणि हीच शिकते, त्याच्यामुळं यांनी सगळ्यांनी घाय लावली होती पाठीमागं की लग्न करून टाका म्हणून. आम्ही आणि दाजींनी सांगितलं स्पष्टपणे की मा आमच्या मुलीचं लग्न आताच करायचं नाही, बारावी पूर्ण आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावरच करायचं. तरी पण नाही का आपले जी पाहुणं असते जवळचं की बाबा आहे यांच्याकडे मुलगी म्हणून सहज भेटायला म्हणून किंवा इकडं तिकडं चाललो असं काहीतरी बहाणं सांगून घरी येत असतेत बघण्यासाठी, म्हणजे आहे मुलगी म्हणून येत असतेत की थोडा तरी विषय काढून बघाव, जरी हा म्हणले दिली तर दिली असा विषय असतोय. तर असंच काय दोन तीन वेळा झालेलं की पाहुणं घरी आलेलं की बाबा असं सहज आ गेलतो इकडं आलतो तिकडं असं म्हणून पाहुणं आलतं घरी आणि नानांनी फोन करून सांगितलं, नाना म्हणजे माझे सासरे तुमच्या दाजींचे वडील, की हे आलेत पाहुणं असं असं माझ्यापाशी विषय काढला होता बोलत होते, तर चहा पाणी हे करा नाश्ता वगैरे. तर असंच मी त्यांना चहा पाणी नाश्ता हे करत होते, आलते पाहुणे तर. आणि तेवढ्यात तात्याचा फोन आलेला, म्हणजे मी स्वतःहून फोन केला नाही की तात्याला सांगितलं नाही हा तात्या हॅलो स्वीटीसाठी पाहुणं आलेत बघायला असं तसं, मी काहीच विषय सांगितलं नाही. मी चहा वगैरे करत होते, पाहुणे घरी आले तर त्यावेळेस तात्याचा फोन मला आला आणि तात्या म्हणला काय करते ताई, मी उद्या शूटसाठी येणार आहे असं तसं म्हणजे रोजच्या सारखं बोलत होता. तर मी तात्याला म्हणलं तात्या नाही का म्हणजे पाहुणं आलेत नाना असं असं म्हणत होतं स्वीटीसाठी ही ती, तर आलेत पाहुणं त्यांना चहा पाणी ही करते मी, फक्त एवढं तात्याला सांगितलं. जास्त काय म्हणजे स्वतःहून फोन केला त्याला सांगितलं की तात्या स्वीटीसाठी पाहुणं आलेत काय करू काय नाही चांगले तर असं तसं म्हणजे काही विषयच नाही काहीच. आणि लग्नाचा तर विषय मी काढलाच नव्हता आणि लग्न म्हणजे मी बारावी झाल्याशिवाय लग्नाचा विषय काढणार पण नव्हते. आणि मी तसं सगळ्यांना सांगून पण ठेवलं होतं की स्वीटी माझं एकतर लहान वयात लग्न केलं, मी ताईचं लग्न लहान वयात करणार नाही म्हणून, तिला अठरा वर्षे पूर्ण होऊ दे, बारावी पूर्ण होऊ दे, मग आपण लग्नाचा विषय काढू. पण विषय काय झाला, असं पाहुणेही येते जातात, मग त्यांना काय येऊ नका म्हणायचं का, आल्यावरती चहा पाणी हे करून लावावंच लागतं ना. आणि ते पाहुणं असं नाही की ठरवून बोलवलेत की लांबचे आहेत असं काहीच नाही, जवळचे पाहुणे नात्यातलेही येतात तर बोलावं बसावं लागतंच. आणि तोच विषय तसाच झालेला. तर विषय म्हणजे तात्याला फोन मी केला नव्हता. भावड्याला काय वाटतं, मी तात्याला फोन करून सांगितलं की तात्या पाहुणा आलेत आणि भावड्याला सांगितलं नाही, असा त्याचा गैरसमज झाला. आणि ती भावड्याला कोणी आईने सांगितलं वाटतंय की नाही का पाहुणा आलेत स्वीटीला म्हणून. तात्याने सांगितलं आईला, आईने सांगितलं भावड्याला, भावड्याने घेतला गैरसमज करून. तर भावड्या तसा काही गैरसमज करू नको आणि इतका बोललाय तू, ही झाले सगळं. तुम्ही भावड्याचा व्हिडिओ तर बघितलाच असेल सगळा शेवटपर्यंत, तुम्हाला कळलंच असेल काय काय आहे काय नाही, ती कसा कसा विषय झाला. तरी पण मी तुम्हाला सांगते की भावड्या काय म्हणला, काय काय लय बोलला, इतकं बोलला ना, मला तर त्याचा हसायला पण यायचं आणि मोठ्या मोठ्याने बोलायला बोलायचा ना, ते पण मी मीच म्हणायचे अरे दमाने बोल भावड्या, कळतंय ऐकायला येतंय माझं, मीच म्हणायचे असं. तर ज्यावेळेस भावड्या म्हणला की स्वीटीचं लग्न मी कुठंच होऊन देणार नाही, म्हणजे जी पाहुणं आले ते जवळचेच होते, त्यांना पण भावड्याने सांगितलं पुरीचं माझी भाची लग्न करायचं नाही, त्यांना दम टाकला. ती तर आम्हाला तर करायचंच नव्हतं, पण त्याने जाऊन सांगितलं त्यांना, त्यांना वाटलं की दाजी करत्याना असं तसं म्हणून त्यांना पण बोलला, आम्हाला पण बोलला. महिनाभर आमच्या बरोबर भांडत होता या गोष्टीवरनं की मला तुम्ही सांगितलंच नाही, तात्याला सांगितलं मी नाही का मामा, तीच आहे का मामा, मी नाही का माझ्या भाचीचं चांगलं बघणार, तीच बघणार आहे का, असं तसं म्हणून लय म्हणजे आता ही लग्नाचा विषय होता त्याच्यामुळे म्हणलं कशाला यूट्यूब फॅमिलीला सांगायचं, त्याला पण ओरडले होते व्हिडिओ व्हिडिओ बनवू नको. आणि ह्या वेळेस देव पावला, त्यांनी व्हिडिओ बनवला नव्हता, पण आता शेवटी त्यांनी व्हिडिओ बनवलाच, ते पण त्याच्या मनासारखं झालं त्याच्यामुळं. तर विषय काय होत होता की माझा बारका दीर साक्षी, तुम्हाला तर माहितीच असेल, माझ्या बारक्या दीराची मुलगी आता सध्या ती दहावीला आहे. तर तुम्हाला तर सांगितलं मी मगाशी जसं की माझ्या दिरांच्या मुलांचे मुलींचे लग्न झाले ती, आणि गावाकडं असं सासू सासरं ही म्हणते ती, त्याच्यामुळं ती मग आता साक्षीचं लग्न करायचा असा विषय चालला होता. तर ती सागरसाठी माझ्या मावशीने आणि मा मावस भावाने सांगितलं होतं की साक्षीसाठी बघा म्हणून आहे तुमच्याजवळ, सागरचं तरी कोण आहे नाही का, तुम्हीच पांडू सोमा तूच आहे. तर पाहुणं ही बघा, मावशीने सांगितलं होतं, होती मुलगी, त्यांनी म्हणले होते देताल का बघा. तर तो विषय चालला होता. तर माझा बारका दीर म्हणला की नाही आमच्या मुलीचं आताच लग्न करायचं नाही, म्हणजे चांगलं असं तसं नोकरीवालाही पाहिजे, ती बा शिकवायची तिला शाळा आताच नाही ते असं तसं बोलले होते. त्याच्यामुळं मग दाजी म्हणले आपण जी त्या बारक्या दिराच्या मुलीचं माझ्या भावाच्या मुलीचं जी चांगलं करतोय, चांगलं होण्यासाठीच आपण म्हणत होतो, सागर मुलगा चांगला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, एकदम स्वभावाने पण चांगला आहे, प्रेमळ आहे आणि सगळ्यांना मिळून मिसळून घेतो, मोकळ्या मनाने राहतो.
आणि म्हणजे त्याचा स्वभाव तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, पाणतात्यापाशी राहतोय ती, त्याच्यामुळं. तर तो विषय चालला होता, ती दीर नको म्हणला. मग दाजींच्या काय डोक्यात आलं काय माहिती, म्हणले सोमाने पण लय अडथळा घातला, इथं नको तिथं नको, सहज पाहुणं आलं तरी ती म्हणतोय नाही बाहेर नाही द्यायची पोरगी माझी, जवळच द्यायची, इतक्या लांब नाही द्यायची तितक्या लांब नाही द्यायची, किंवा असं म्हणजे बिना ओळखीच्या इथं कुठंच नाही द्यायची, अशी नात्यातच द्यायची, जी आपल्या जवळचे पाहुणे येतं किंवा सारखं आपलं जाणं येणं होईन, पोरगी आपल्या डोळ्यासमोर राहीन अशाच ठिकाणी द्यायची, ती बावड्याचं म्हणणं होतं. तर म्हणलं मग बावड्याला सांगितलं की बाबा ही तुला कसं वाटतंय नाही का, लय लांब द्यायची नाही म्हणतो ना, तर ही आहे सागर, कसं वाटतंय तुला बघ, आपल्या जवळचंच आहे घरातलंच आहे आणि चांगली होईन आपली पोरगी पण डोळ्यासमोर राहीन, तुझ्या मनासारखं आहे बघ. तेव्हा मग कुठंतरी त्याला पटलं आणि हा म्हणला, ती हा म्हणला चालतंय. तर त्याच्या मनासारखं त्याच्यासाठी म्हणलं तुझ्या मनाने बघ बाबा, तुला वाटतंय ना की आम्हीच बघतोय, आम्हालाच काळजी आहे, तुला काळजी नाही असं आम्ही दाखवतोय, पण तसं काय नाही म्हणलं, आमचं सगळ्यांचं बाजूला राहू दे, तुझ्या मनाने बघ कसं वाटतंय. दाजींनी असं विचारलंय तर ती हा म्हणला, चांगले म्हणला, बोलला आणि मग सगळ्यांनाच ते आवडलं पटलं. मग सगळी चर्चा वगैरे झाली आणि आता विषय म्हणजे फक्त चर्चा चालू होती, फिक्स काय नव्हतं. मग आता फिक्स करायचंय, बोलणं ही करायचंय, बसायचंय. तरी त्या बावड्याने सांगितलं सुपारीचा कार्यक्रम ही ती अजून काय पक्कं ठरलेलं नाही सुपारीचा कार्यक्रम कधी करायचा काय ते, फक्त बोलणं झालंय, हा हा असा असा विषय झालाय. तर म्हणजे सगळ्यांनाच बरं वाटतंय. मला पण म्हणजे पोरगी माझी अशी नांदायला जायला असं म्हणजे बाहेर जायला असं वाटत नाही. तिथं गेली ना, जी माझी मावस बहीण आहे ती पण तिला लेकीसारखं सांभाळणार आहे, तिला पण लेक नाही. आणि सागरचा स्वभाव तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्यामुळं त्याला सांगितलं, ती हा म्हणलाय. मग आता पुढची चर्चा बोलणं हे करायचंय. पण सोमाचा हा इतका मोठा गैरसमज होता की मला सांगितलं नाही आणि तात्याला सांगितलं तर तात्याचा अचानक नकळत फोन आलेला सहज की ताई मी शूटिंगसाठी येणार आहे, तू म्हणजे काय काम आहे का, वेळ आहे का, असं तसं बोलत होता. त्यावेळेस सांगितलं बाबा पाहुणं आले तर आणि चालली चर्चा, नानांनी फोन करून सांगितलं म्हणजे खास स्वीटीला बघण्यासाठी आले तर त्यांनी सांगितलं इकडे तिकडे गेलतो म्हणून, पण माझ्यापाशी बोलले तर तुम्हाला काय नाहीत म्हणायचे, चहा पाणी नाश्ताही करा असं नानांनी सांगितलं. मी त्याच्या कानावरती असं घातलं, फक्त त्याचा फोन आलता त्याच्यामुळं असं स्वतःहून फोन केला, तात्या पाहुणं आले तर मग हाय असं तर हाय तसं, असं काहीच विषय नव्हता. तर बावड्याने घेतला गैरसमज करून आणि नशीब फोन करून विचारलं, व्हिडिओ डायरेक्ट बनवला नाही ती, नाहीतर व्हिडिओ बनवला असता तर मग तर जास्त टेन्शन आलं असतं. एक तर विषयच नव्हता लग्नाचा, आणि जरी आता जरी लग्न करायचं म्हणलं तरी लगेच नाही, बारावी झाल्याशिवाय तिचं लग्न करायचं नाही. ज्यावेळेस बारावी पूर्ण होईल त्यावेळेसच तिचं लग्न करायचं. तेव्हा अठरा वर्ष पण तिला पूर्ण होते, बारावी पण होते आणि म्हणजे तेरावीला मग ॲडमिशन ती तिच्या नवऱ्याच्या घरनं शिकन पुढचं शिक्षण. आणि सागर म्हणलाय पण शिकवतो मी असं म्हणून बोललाय पण. तर सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे, सगळ्यांना पटलंय. मग आता पुढचं बोलणं काय होतंय काय नाही, सुपारीचा कार्यक्रम हे कधी होतंय कधी नाही ते नक्की काय मला पण सांगता यायचं नाही. कारण दाजी, माझं सासरं, सोमा, पांडू म्हणजे सगळी यांच्या सगळ्यांच्या विचाराने, आई आप्पा, आई नाना, मा म्हणजे मुलीचं मामा मामी, हे सगळ्यांना सगळी तिचा लाड करते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि सगळ्यात आधी ना पहिलं सोमाला फोन करून सांगते की बाबा हे कार्यक्रम आता सगळं तुझ्याच हाताने पार पडू दे, तर होऊ दे तुझ्या मनासारखं असं म्हणून त्याला सांगते. कारण नाहीतर ती पण बघन व्हिडिओ ऐकन म्हणेन ताई काय म्हणते असं तर बोलतीस पण असं पण बोलते या. तर त्याला सांगते की तू सगळं तुझ्या हाताने होऊ दे आणि सगळं तूच ठरव, आम्ही तर आहेच तुझ्या मागं, तू बाकीचं काय वाईट करणार नाही, सगळं चांगलंच बघणार आहे. ती पण जीव लावतो किती ताईला मला माहिती आहे, भरपूर असा जीव लावतो पोरांना, शंभूला झालं ताईला झालं तुम्हाला पण माहितीच आहे. तर फक्त भावड्याचा एवढा गैरसमज होता, तेवढा म्हणलं गैरसमज काढावा आणि तुम्हाला सांगावं आणि हा व्हिडिओ बनवावा म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतला होता, बाकी काय सुद्धा नाही. तर पुढचं काय असेल ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन कमेंट करून. तर ही कसं तुम्हाला म्हणजे ती सांगा कमेंट करून नक्कीच. चला बाय.